बुलढाण्यामध्ये केस गळतीच्या साथीनं थैमान घातले. केवळ तीन दिवसामध्ये एक दोन नव्हे तर तीस जणांना टक्कल पडलंय. शेगाव तालुक्यातल्या बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावातील नागरिकांना या साथीची लागण झाली आहे. तीन दिवसामध्ये टक्कल पडल्यानं नागरिक आता घाबरलेत. आरोग्य विभागानं गावागावात जाऊन सर्वेक्षणही सुरू केलंय. ही साथ नेमकी कशी पसरली आहे याबाबत माहिती मिळत नाहीये. त्याचा सध्या शोध घेतला जातोय, त्यासाठी सर्वेक्षण केलं जात आहे.
पण सगळी डिटेल घेतली एकदम एकदम फास्ट.
काय नेमक्या इथल्या नागरिकांच्या तक्रारी आहेत तेही आपण पाहूया. तर ही साथ नेमकी कशा प्रकारे होतीये, केस गळती कशी होतीये ते एकदा आपण पाहूया ग्राफिक्सद्वारे. बुलढाण्यामध्ये केस गळतीच्या आजाराचं सध्या थैमान सुरू आहे. तीन दिवसामध्ये नागरिकांना टक्कल पडलेलं आहे. पहिल्या दिवशी यामध्ये डोक्याला खाज येते, दुसऱ्या दिवशी सरळ केसच हातात येतात आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडतं. आणि आतापर्यंत केवळ एक दोन तीन नागरिकांना नव्हे तर तीस जणांचं अशा प्रकारे टक्कल पडलंय. आरोग्य विभागाकडून या संदर्भात आता सर्वेक्षण सुरू झालेलं आहे.
दहा दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजाराचा आजार प- पसरलेला आहे. त्याच्यात केस गळती होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास वीस पेशंटचे असे टक्कल पडले. एकदा केस गळती चालू झाली की पाच ते सहा दिवसात पूर्ण टक्कल होते.
माझे केस पाच दिवस झाले गळून राहिले.
अचानक केस गळती काही रुग्णांमध्ये सुरू झालेली आहे. तर आरोग्य विभागातर्फे वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक व आशा यांच्यातर्फे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे सर्व गावाचे. त्यामध्ये बोंडगाव, कालवड व कठोरा येथे अनुक्रमे सोळा, तेरा व सात के- केस गळतीचे रुग्ण आढळून आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही अ, सदर नागरिक वापरत असलेला पाणी नमुना ह्या तपासणीसाठी शेगावला पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतला द- दिलेल्या आहेत.
Zee चोवीस तास.